पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता गुढीपाडवा येतोय ना, तर सगळ्या मावशी ताईंसाठी मी छान अशा गुढीपाडवा स्पेशल साड्या घेऊन आलेली आहे. तर कॉटन साड्यांना मला भरपूर काही मेसेज येत होते, कॉटन साड्या आणि डेलीसाठी याल आणि उद्या उन्हाळ्यामध्ये एकदम हलकी फुलकी कंटाळा न येणाऱ्या सगळ्या काही साड्या घेऊन आली, तुमच्यासोबत आज शेअर करते. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पहिली साडीचं पॅटर्न दाखवते. तर या साडीचं पॅटर्न आहे पेपर सिल्क साडी. साडीचा कपडा एकदम हलका फुलका, पेपर सिल्क म्हटल्यावर अशी अंगावर घातल्यावर म्हणजे एकदम हलकी फुलकी ना. उन्हाळ्यामध्ये कार्यक्रम असला की आपण म्हणजे जाड साड्या कॉटन म्हणजे अशा थोड्याशा हेवी साड्या घातल्यानंतर कंटाळा येतो कार्यक्रमामध्ये, असं होतं कधी घरी जाईल. तर ही साडी कार्यक्रमामध्ये घातल्यानंतर ही खूप छान आपण दिसू आणि एकदम हलकी फुलकी कंटाळा न येणारी ही पेपर सिल्क साडी. हे बघा एकदम छान मस्त. आणि त्याची काठ डिझाईन तर असे सगळीकडे ना पॅचेस आहे हे. असं हे बघा तुम्हाला मी सगळे काही दाखवते. या साडीमध्ये 5 कलर आहे एकदम छान मस्त. आणि एक साडी ओपन पण करून दाखवते कशी आहे. तर हे बघा साडीचा हा पदर, साडीच्या पदरला हे बघा पूर्णपणे असे पॅचेस आहे आणि पॅचेस पण खूप छान मस्त आहे. हे बघा एकदम असे रेखीव. आणि एक साडीचा पदर हा आणि साडीचे काठ, हे बघा काठाची डिझाईन तर बघा किती छान आहे, एकदम मस्त आहे ना. तर भरपूर आपण बायका आता गुढीपाडवा आपण काही आता कोणत्याही सण म्हटलं की फोटोशूट करतो आणि फोटोशूटसाठी बघा किती छान मस्त साडी घेऊन आलेली आहे. तर गुढीपाडवा स्पेशल साडी, पेपर सिल्क पॅटर्न आहे, एकदम हलका फुलका आणि साडीमध्ये खूप छान छान आणि मस्त कलर आहे. हे बघा हा पहिला कलर आणि साडीमध्ये ना हे मोठे पॅचेस आहे आणि त्याचबरोबर हे छोटे छोटे पण आहे. बघा बघू शकता, तुम्हाला थोडंसं जवळ येऊन दाखवते. हे बघा आणि हे पॅचेस. आणि हा साडीचा ब्लाऊज पीस. साडीचा ब्लाऊज पीसला आहे ना असे लाइनिंगचा आहे आणि जो साडीचा कलर आहे ना त्याच आणि वरती गोल्डन कलरचा लाईन आलेला आहे. हा साडीचा ब्लाऊज पीस आणि अजिबात न फुगणारी साडी आहे. हे बघा तुम्हाला मी अंगावर पण टाकून दाखवते.
हे बघा, छान मस्त दिसते ना. आणि असा पदर येतो, खूप छान मस्त. तर यामध्ये 5 कलर आहे आणि तुम्हाला साडीची प्राइस पण मी व्हिडिओमध्ये सांगते. तर याची प्राइस आहे 699 रुपये फ्री शिपिंग. तर तो साडीचा पहिला कलर आणि हा आहे दुसरा कलर. तर कलर बघा खूप छान छान आहे ना. तर हा साडीचा दुसरा कलर, हा साडीचा तिसरा कलर, बॉटल ग्रीन कलर आहे हा. आणि हा साडीचा चौथा कलर, वाईन कलर. हा साडीचा पाचवा कलर, मेहंदी कलर. तर ह्या पॅटर्नमध्ये 5 कलर आहे आणि खूप छान मस्त साडी आहे ना. तर ह्या साडीचा पॅटर्न आवडला असेल तर ह्या साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती साडीचा फोटो पाठवा. मग तुम्ही एक साडीचा फोटो पाठवला मला, मी तुम्हाला सगळे काही कलर पाठवेल. आणि गुढीपाडवा आता लवकरच येतोय, तर पटपट ऑर्डर करा, तुमच्या सगळ्या काही डिलिव्हरी ऑर्डर लवकर घरी येऊन जातील. तर चला तुम्हाला मी जी साडी दाखवली ना तर पेपर सिल्क, त्याचमध्ये मी ना तो दुसरं पण पॅटर्न घेऊन आलेली आहे, थोडीशी डिझाईन वेगळी, काठ वेगळे. तर चला ती पण साडीचा पॅटर्न बघूया आपण. तर एवढ्या सगळ्या काही साड्या आहे पेपर सिल्क, उन्हाळ्यासाठी एकदम छान मस्त आहे ना. तर हे बघा साडीचा हा पेपर सिल्क साडीचा हा दुसरा पॅटर्न आहे. तर एक पॅटर्न दाखवला तर यामध्ये तुम्हाला याचे थोडेसे काठ चेंज येतील, डिझाईन चेंज येतील. तर साडीचं कापड म्हणजे पॅटर्न हे पेपर सिल्कच. तर यामध्ये पण कलर खूप आहे. हा पहिला कलर, हे बघा हा पहिला कलर, हा दुसरा कलर. जो कलर आवडतोय ताईंनी त्यांनी स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, त्या व्हॉट्सअप नंबरवरती मला साडीचा फोटो पाठवा. हा दुसरा कलर, हा तिसरा कलर, हे बघा चौथा कलर, हा पाचवा कलर, हा सहावा कलर आणि हा सातवा कलर.
तर चला हे पॅटर्न कसं आहे, तर ह्या पॅटर्नची प्राइस आहे 599 रुपये आणि फ्री शिपिंग. तुम्हाला मी ह्या साडीचा एक साडी ओपन पण एक मी पेपर सिल्कचं एक पॅटर्न दाखवलेलं आहे, तर तुम्हाला हे पण सगळे काही कलर पहिले दाखवून दिले, कारण सगळ्या ताईंना साड्यांचे कलरच आवडतात बघायला, कोणता कलर आहे आणि पटपट ऑर्डर करतात भरपूर काही ताई. पटकन मेसेज करा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती, तुमची साडी लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हे बघा, तर हा पेपर सिल्कमधला दुसरा पॅटर्न. तर ह्या साडीचे आहे ना मधी पण आहे ना खूप छान मस्त असे ना पॅचेस आहे आणि साडीचा पदर. तर चला बघा, हा साडीचा पदर आणि हे सगळे काही असे पॅचेस आहे सगळ्या पदरला आहे. आणि हे बघा पदराला हे दोन असे गोंडे पण आलेले आहे, छान वाटतात ना असे पदराला गोंडे. तर जास्त काही नाही, हे बघा साईडला आहे एक, साईडला दोन आणि हा साडीचा पदर. आणि साडीचे काठ बघा, या साडीचे काठ बघा, त्या साडीचे काठ बघा, थोडेसे चेंज आहे. हे बघा, बघू शकतात तुम्ही काठ. आणि साडीचे पॅच बघू शकतात, त्या साडीचे पॅच वेगळे होते थोडेसे आणि या साडीला असे पॅचेस आहे एकदम, म्हणजे हे असे पूर्णपणे पॅक आहे आणि यावरती ना असे छोटे छोटे आरसे लावलेले. हे बघा, तर तुम्हाला साडी एक ओपन करून दाखवते, त्यामधले आपल्याकडे भरपूर कलर आहे आणि हे कलर काही डबल पण आहे, कारण काही ताईंना एकच कलर आवडतो, तर एक ताई ऑर्डर घेतात तर म्हणजे बऱ्याच वेळा असं झाले की साडी नाही आहे म्हणून सांगावं लागते, त्यामुळे मी ह्या साडीमध्ये ना भरपूर काही कलर घेऊन आलेली आहे. हे बघा, हे पूर्णपणे असं सगळी काही भरलेले आहे, असे पॅचेस आहे सगळीकडे. गुढीपाडव्याला घातल्यानंतर किती छान मस्त दिसाल ना. आणि सगळे काही रील वगैरे पण येणार आहे. आणि त्या साडीचं ब्लाऊज पीस आहे ना, तसंच या साडीचं पण ब्लाऊज पीस आहे. हे बघा, असेच लाइनिंग आहे यावरती पण. तर साडीचं हे दुसरं पॅटर्न मस्त आहे ना साडी, आवडते ना साडी सगळ्या ताईंना. माझं साडीचं कलेक्शन कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तुम्हाला साडी ओपन करून दाखवली, पुन्हा एकदा कलर दाखवते, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे बघा, पहिला कलर, दुसरा कलर, तिसरा कलर, चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा सहावा कलर आणि एक हा सातवा कलर. आणि जो कलर एक ओपन करून दाखवला, असे माझ्याकडे ह्या साडीमध्ये 8 पीस आहे.
तर चला, तर तुम्हाला आता मी पेपर सिल्कमधले 2 पॅटर्न दाखवले. तर दोन्ही साड्यांच्या पॅटर्नच्या प्राईस वेगळे आहे. तर एक पहिलं पॅटर्न दाखवलं त्याचं 699 रुपये, दुसरं पॅटर्न दाखवलं त्याचं 599 रुपये आणि फ्री शिपिंग. तर चला आता मी तुम्हाला आहे ना पैठणी दाखवते. तर बऱ्याच त्यांना आता नवीन म्हणजे पहिले चंद्रकोर नथ पैठणी निघालेले आहे, तर तुम्हाला आता मी नथ पैठणी दाखवते. तर चला पेपर सिल्क पॅटर्न दाखवलं आणि आता आपण नथ पैठणी आणलेली आहे मी खूप छान मस्त. तर चला तुम्हाला नथ पैठणी पण दाखवते, कलर वगैरे पण खूप छान मस्त आलेले आहे. हे बघा, तर मागे मी चंद्रकोर पैठणी आणलेली होती. चंद्रकोर पैठणी पण बऱ्याच मी साड्या दिल्या, बऱ्याच ऑर्डर होत्या. आणि आता नथ पैठणी घेऊन आलेली मी सलक्याताईंसाठी. आणि हे बघा साडीचा पदर वगैरे किती छान आहे ना पैठणी, आणि पैठणीचे काठ वगैरे पण मस्त आहे. यामध्ये पण 4 कलर आहे. हे बघा पैठणीचे काठ बघू शकता तुम्ही. तर बघा पैठणीचा हा ब्लाऊज पीस पिंक कलरचा आहे आणि पदरलाच अटॅच आहे. आणि हे बघा पदराला सगळे काही हे गोंडे आहे असे, तर त्याला ब्लाऊज अटॅच आहे ना, त्यामुळे असं दाखवते नाही ते व्यवस्थित. तर हे बघा बघू शकता. आणि हा पैठणीचा पदर, हे बघा सगळे काही नथ डिझाईन आहे. हा पैठणीचा पदर दिसतोय ना सगळ्यांना, बघा बघा सगळ्या डिझाईन नथीची आहे. आणि कापड पण एकदम सॉफ्ट आणि मस्त आहे पैठणीचं कापड, काठपदर साडीमध्ये. तर ही नेसती साईड आहे, नेसती साईड पण जास्त काही ओपन म्हणजे जास्त काही प्लेन नाही, थोडीच आहे. आणि हे पूर्णपणे अशी डिझाईन आहे आणि नेसत्या पदरला पण काट आहे. हे बघा, हे बघा बघू शकतात तुम्ही पुन्हा एकदा पैठणी. हे बघा छान आहे ना. तर चला पैठणीमध्ये पण मस्त कलर घेऊन आलेले. तर हा पहिला कलर ग्रीन कलर, आता प्रत्येक काठपदर साडी, प्रत्येक साडी काही ओपन करून दाखवता नाही येणार. तर जी दाखवली ना तुम्हाला, तर त्यामध्ये आपल्याला ही वाईन कलरची, हे बघा, आणि तुम्हाला थोडीफार ओपन करून दाखवते. तर असा चिंतामणी कलरचा पदर आहे याला. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर ह्या टाईप आहे आणि पूर्णपणे अशी नथ डिझाईन आहे सगळीकडे आपल्या नथ पैठणी. ही बघा, आणि हे साडीचे काठ आणि पदराला पण गोंडे आहे, याला पण सगळी काही एकसारखी आहे. आणि फक्त आपली कलर तुम्हाला आता दाखवून देते मी. तर नथ पैठणी बेते तुम्हाला मी पहिले ग्रीन कलर दाखवला, त्यानंतर वाईन कलर आणि हा तिसरा कलर, हा बॉटल ग्रीन कलर. हे बघा, छान आणि मस्त आहे ना. तर गुढीपाडव्यासाठी स्पेशल साडी, तर मस्त नथ पैठणी. हे बघा तिसरा कलर, हे बघा चौथा कलर. तर याची पण एकदम छान असं कॉम्बिनेशन आहे या पैठणीचं पण. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त वाटतंय ना. तर ये मी साडी दाखवते ना, इथे माशी जाईल, पप्पांकडे जाईल. तर हे बघा, हा आहे आपला नथ पैठणीमधला पाचवा कलर, बघू शकतात. नाही नथ पैठणीमध्ये हा मेहंदी कलर आणि त्याचंही कॉम्बिनेशन छान मस्त आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. ही एक नथ पैठणी घेऊन आले आहे सगळ्या ताईंसाठी. आवडली ना नथ पैठणी ही? तर नथ पैठणीची प्राइस आहे 999 रुपये फक्त. तर पटपट ऑर्डर करा आणि छान आहे ना मस्त गुढीपाडव्याच्या दिवशी घालण्यासाठी. फोटो तर खूप छान मस्त येणार आहे नथ पैठणी. आता नवीनच ट्रेंड आहे नथ पैठणीचा ना, आणि अंगावर घातल्यानंतर खूप सुरेख दिसतात. तर आता माझ्या मम्मीने पण आता भावाच्या लग्नामध्ये घेतली होती हळदीसाठी, तर त्यामधलाच पॅटर्न. तर म्हणजे भरपूर काही पॅटर्न असतात ना, तर मम्मीने नथ पैठणी घेतली होती हळदीसाठी आणि काही आहेर पण आले होते नथ पैठणी खूप छान मस्त. हे बघा, अंगावर पण खूप छान सुरेख दिसेल, कलर तो खूप मस्त मस्त आहे पैठणीमधले. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त दिसतंय ना.
म्हणजे मेन म्हणजे पैठणीचे काठ खूप छान मस्त आहे ना, हे बघा. आणि तुम्हाला नथ पैठणी माझ्याकडे फक्त 999 रुपये भेटते. ही दाखवली, आवडल्या ना, जो पैठणीचा कलर आवडला त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि माझ्या नंबरवरती पाठवा. तर चला आता आपण डेली वेअरसाठी साड्या घेऊन आले, एकदम सुळसुळीत एकदम छान मस्त. तर त्याचेही कलर खूप छान छान आहे. तर चला ते पण बघूया आपण. हे बघा, यामध्ये खूप कलर आहे आणि भरपूर साड्या घेऊन आलेली आहे मी, तर तुम्हाला मी दाखवते. तर ब्लॅक अँड व्हाईट साडी आहे ही. यावरती असे छोटे छोटे फुलं, म्हणजे यावरती सगळे काही असे फुलांची डिझाईन आहे, पानं फुलं, आणि मध्ये ना असे ना चमकीची लाइनिंग आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे आता कॅमेऱ्यात दिसेल असेल का नाही, असे चमकीची लाइनिंग आहे, बघू शकतात. आता कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल की नाही मला नाही माहीत, पण मग हे बघा अशा इथे अशा लाइनिंग दिसत आहे ना, हे असे थोडे चमकवाले आहे आणि म्हणजे जाणारी नाही आहे ती. आणि तुम्ही घरामध्ये वापरण्यासाठी आता उन्हाळ्यामध्ये एकदम हलकी फुलकी, कापड पण एकदम छान, एकदम सॉफ्ट मस्त. हे बघा, आणि साडी बघा किती छान मस्त दिसते. हे बघा खूप छान मस्त. हे बघा पूर्णपणे साडीवरती फुलांची डिझाईन आणि ब्लाऊज पीस पण आहे. तर तुम्हाला ब्लाऊज पीस पण दाखवून देते मी साडीचं. हे बघा, ही आपली डेली यूजसाठी साडी. आणि या साडीचं ब्लाऊज पीस लाइनिंगचंच आहे आणि छोटे छोटे असे पानांचे डिझाईन बघू शकतात. हे बघा मस्त दिसतंय ना. हे साडीचं ब्लाऊज पीस. हे साडीचा दुसरा कलर. आता प्रत्येक साडी ओपन करून नाही दाखवत मी तुम्हाला, तर जी साडी पहिली ओपन करून दाखवली ना त्याचप्रमाणे तर हा साडीचा दुसरा कलर पिंक कलर. तर हा साडीचा तिसरा कलर व्हाईट आणि रेड कलर. तर प्रत्येक साडीमध्ये ना सफेद कलर आहे, फक्त सफेदला आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये वेगवेगळे कलर आलेले, म्हणजे तुम्ही उपवासाला पण घालू शकता त्या साड्या. तर बऱ्याच त्यांना व्हाईट कलरमध्ये हवी होती ना.
रोज वापरण्यासाठी खूप छान मस्त आहे कापड बघा तुम्ही बघ, म्हणजे असं दिसत असेल व्हिडिओमध्ये पण एकदम कापड एकदम छान मस्त. हा तिसरा कलर नेव्ही ब्ल्यू कलर. हे बघा चौथा कलर, हा पाचवा कलर. आणि मी काही कलर डबल घेऊन आले, तर हा लाल कलर, गुलाबी कलर, काळा कलर, चिंतामणी कलर आणि निळा कलर. एवढ्या सगळ्या काही साड्या आहे ह्या डेली वेअरच्या. तर रोज वापरण्याच्या ह्या साड्या आहे. तर ह्या साड्याही आवडल्या असेल तर त्याची प्राइस आहे 450 रुपये फक्त आणि फ्री शिपिंग. तुम्ही बघितलं रोज वापरण्याच्या साड्या. आणि आता कॉटनच्या पण साड्या घेऊन आलेली मी. तर त्यामध्ये ना व्हाईट कलर आहे आणि व्हाईट कलरमध्ये तर पूर्णपणे प्लेन व्हाईट कलर नाही आहे, त्यावरती पॅचेस आहे वेगवेगळ्या कलरचे. तर हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे बघा पदरला असे गोंडे आहे, ज्या कलरचे पॅचेस आहे ना त्याच कलरचे असे साईडने सगळे काही गोंडे लावलेले आहे. हे बघा सगळे काही पदरला साईडने. आणि याचे काठ पण खूप छान मस्त आहे. हे बघा आणि खाली हे काठ, हा खालचा काठ आहे तो मोठा आहे आणि वरती नेसत्या बाजूला हा छोटा काठ आलेला आहे. हे बघा आणि काठाची डिझाईन तुम्हाला जवळून दाखवते मी. हे बघा बघू शकता. आणि हे असे पॅचेस आहे साडीवरती. आणि साडीचं कापड एकदम सॉफ्ट आहे, कॉटन. हे बघा हे खाली अशी ना सगळे काही पॅचेस येतील. हे बघा वरती ना म्हणजे पदराच्या साईडने ना प्लेन आहे आणि खाली सगळे काही एक एक दोन दोन पॅचेस आहे खाली. आणि ही नेसती बाजू आणि ब्लाऊज पीस पण सेम आहे याचा, तर व्हाईट कलरचा. आणि ब्लाऊज पीसच्या याला पण काट आलेले आहे साईडनी. हे बघा तर हा साडीचा ब्लाऊज पीस आणि ब्लाऊज पीसला पण वरती छोटे काठ, खाली मोठे काठ असे आलेले आहे. तर यामध्ये ना आपण कॉटन, तर व्हाईट कॉटनच्या साडीमध्ये पण 4 पीस आहे, वेगवेगळे कलरमध्ये, म्हणजे पॅचेसचे कलर वेगवेगळे येतील. हे बघा, बघू शकता तुम्ही अंगावर घातल्यानंतर छान मस्त दिसते ना. झालं का? तर बघा हा दुसरा कलर. तर ह्या पॅचेसचा कलर राखाडी आहे, हे बघा.
बोलायचंच नाही. बोलायचंच नाही.
ओके,
तेवढे बोलायचं.
हा तिसरा कलर. आणि मी मागे पण आहे ना, तर हा आपला पाचवा पॅटर्न आहे, तर तुम्हाला मी दाखवते. तर मी मागे ह्या साड्या ना भरपूर काही दिल्या, बऱ्याच ताईंनी घेतल्या आणि बऱ्याच ताईंना हव्या पण होत्या. तर मी गेली होती, म्हणजे मी मागवल्या होत्या, पण त्यामध्ये थोडंसं चेंज आहे. तर प्रत्येक वेळेस आपल्याला तेच पॅटर्न भेटत नाही, तर काही ना काही चेंज होत असतो.
हे माझं.
तर ह्या वेळेस आहे ना हे पॅटर्नवरती ना, तर मागच्या वेळेस ना एक खडी वर्कची आली होती आणि एक बिना खडी वर्कची आलेली होती. तर याच्यावरती पण खडी वर्क नाही आहे आणि पण बाकीचं सगळं काही साडी सेम आहे. तर तुम्हाला मी ओपन पण करून दाखवेल एक साडी. याचा ब्लाऊज पीस आहे ना मस्त डिझायनर आलेला आहे. तर यावरती फक्त खडी वर्क नाही आहे. हे बघा साडीचा कापड वगैरे सगळं काही एकसारखं. हा साडीचा पदर, हा गुलाबी कलर आहे यामध्ये.
दोन दोन.
आणि यामध्ये पण ऐसही नको ना बाळा, मी दाखवते ना. हे बघा, बघू शकतात तुम्ही याचेही काठ, याचेही मधली डिझाईन. तर मागे हेच पॅटर्न होतं, फक्त त्यावरती आता यावरती डिझायनर ब्लाऊज पीस आलेले आहे. कारण प्रत्येक वेळेस काही ना काही चेंज होतच असतं ना साड्यांमध्ये, तीच साडी तेच पॅटर्न आपल्याला पुन्हा भेटत नाही. त्यामुळे तुम्हाला ह्या पॅटर्नमध्ये, ह्या कलेक्शनमध्ये जी साडी आवडली ना ती पटकन ऑर्डर करा, कारण पुन्हा तुम्ही म्हणजे गेल्यानंतर बऱ्याच ताई मागतात की ही साडी आहे आणि बऱ्याच ताईंनी ह्या कलरची खूप मागणी होती, मी खूप मागितले होते हे कलर, पण अवेलेबल नसतात. म्हणजे काही ना काही नवीन कलेक्शन येत असतं ना मार्केटमध्ये, त्यामुळे. तर चला तुम्हाला मी साडी दाखवली आणि याचा ब्लाऊज पीस दाखवते. हे बघा ब्लाऊज पीस तू दाखवला का?
हा.
तर हे बघा सई म्हणते मी दाखवलेले आहे. तर हे बघा डिझायनर ब्लाऊज पीस आहे.
सगळे काही अशी ना मस्त अशी डिझाईन केली. हे सगळे काही ब्लाऊजला असं येतील. हे जसं मी घातलेले ना त्याचप्रमाणे. तर ही पण आपल्या साडीच्या कलेक्शनमधली साडी होती जी मी घेतली. आणि हे बघा ब्लाऊज घातल्यानंतर मस्त दिसतंय ना. तर याच प्रकारे हे ब्लाऊज शिवल्यानंतर दिसेल. हे बघा, बघू शकतात. आणि साडीची प्राइस, जी मागे साडीची प्राइस होती तीच आहे. आणि तुम्हाला यामध्ये पण कलर दाखवते मी. हे बघा, तो गुलाबी कलर, हा निळा कलर आणि त्यावरती हे blouse piece, designer blouse piece. हे बघा. आणि आता म्हणजे मार्केटमध्ये म्हणजे ट्रेंड आहे डिझायनर ब्लाऊज पीस ना पीसचा ना, त्यामुळे मग नवीन नवीन असं काही ना काही चेंज करून येतात साड्यांमध्ये. हे बघा, हा मी हे डबल कलर घेऊन आलेली आहे. याचं ब्लाऊज पीस फक्त साडीवरती ना जी खडी होती ना ते ह्या साडीवरती नाही, कारण ह्याचं ब्लाऊज आपलं डिझायनर आले, यावरती ब्लाऊजवरती चमक आली ना, त्यामुळे साडीवरती चमक नाही. हे बघा, हा आहे तिसरा कलर, जांभळा कलर.
मम्मी
हे आहे साडीचं ब्लाऊज. नको सई, साड्या खराब होतात, नको नको, तू घे तुझं.
येत आहे मम्मी.
आणि मला खडीचे दोन पॅटर्न भेटले. तर याचं म्हणजे ज्या ताईंना पाहिजे असेल ही साडी, तर पहिलं पॅटर्न ते हे बघा, साईडनी पण गोंडे, या साईडला पण आहे ना पदराला गोंडे आहे काही.
मम्मा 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 मोबाईल ए मम्मा मोबाईल.
तर जी साडी मी पहिले आणली होती ना त्यामध्ये हा कलर आहे. ओके जा.
ओय
तर तुम्हाला मी ह्या पहिल्या डिझायनर साडीच्या दाखव म्हणजे तर ह्या पहिल्या साड्या आहे ना, ह्या सगळ्या काही डिझायनर ब्लाऊजच्या आहे. आणि जे मी पहिले आणलेल्या होत्या त्यामध्ये मला फक्त दोनच कलर भेटले. हे बघा, हा निळा कलर, यावरती खडी आलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. हे बघा, खडी आलेली यावरती. तर यामध्ये फक्त खडीचे दोन पीसच आहेत. ज्या त्यांना घ्यायचे आहे त्यांनी पटकन स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा, तर तुमची साडी तुम्हाला लवकर भेटेल. हे बघा, हा दुसरा कलर. मला हे खडीच्या फक्त दोन साड्या भेटल्या आहे, बाकी सगळ्या काही डिझायनर ब्लाऊज पीसच्या आहे आणि त्या पण खूप छान दिसेल घातल्यानंतर. हे बघा, माझ्या अंगावर दिसते ना डिझायनर ब्लाऊजची साडी, मस्त दिसते शिवल्यानंतर ब्लाऊज. तर जेव्हा ब्लाऊज वगैरे शिवू ना तेव्हा साडी खूप छान मस्त दिसते. आणि साडीचा कापड वगैरे सगळं काही सारखा, पण थोडंफार चेंज होत असतं ना, तर त्यामुळे. तर चला, ह्याही साड्या दाखवल्या, बऱ्याच ऑर्डर होत्या ह्या साड्यांच्या, त्यामुळे मी पुन्हा घेऊन आलेली आहे.
तर चला आता गुढीपाडवा स्पेशल ऑफर काय आहे, तर माझ्याकडे फक्त 5 का 6 साड्या आहे आणि त्या आहे 500 रुपयाला 2 साड्या. छान आहे त्या पण एकदम प्लेन मस्त, त्याही दाखवते. ज्या त्यांना 500च्या 2 साड्या घ्यायच्या असेल तर त्यांनी पटकन ऑर्डर करा, कारण त्या कमी स्टॉक आहे. आणि ज्या त्यांना आवडली त्यांनी व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा.
Mama TV. Mama TV. Mama TV.
तर गुढीपाडवा स्पेशल ऑफर 500च्या 2 साड्या. हे बघा, साडी पूर्णपणे प्लेन मध्ये अशी थोडी चमकचे पट्टे आणि यावरती हे असं ब्लाऊज पीस. तर ब्लाऊज पीस हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. तर मस्त समोरून कलरचं, त्यावरती छोटीशी लाइनिंग आणि फुल साडी खूप छान मस्त आहे. ही पण बघू शकता तुम्ही, 500 मध्ये 2 साड्या. तर हे बघा, बघू शकता साडी मस्त वाटतंय ना. तर हे 2 पीस आहे, त्यामध्ये हे 2 कलर, तर ब्लाऊज पीस सेम. हे बघा, 500 मध्ये 2 साड्या. तर हा एक कलर आहे, कलर पण खूप छान मस्त. तर ही माझी गुढीपाडवा स्पेशल ऑफर 500च्या 2 साड्या. तर चला, बऱ्याच साड्या तुम्हाला दाखवल्या डेली वेअरच्या, आणखी काही पॅटर्न आहे पण व्हिडिओ खूप मोठा होईल ना, तर इथेच एवढ्या साड्या तुम्हाला आज दाखवते. तर कशा वाटल्या आपल्या गुढीपाडवा स्पेशल साड्या, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.